नंतर जे ट्विस्ट क्रिएट केले ते इतके लाघवी होते. ट्विस्ट हे जनरली शॉकिंग असतात, पण आज फार लाघवी ट्विस्ट होता आणि तो फार रंजक पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मांडला.
Full on yoga mode on आहे पप्पांचा.
शिवा, कमाल कमाल.
872. हॅलो हॅलो, दिसतोय का मी तुम्हाला? हा, सो जेवण झालंय, थांबा नाही दिसत आहे. आणि मी असा पोझिशनमध्ये काय, कारण माझी पाठ साफ गेलेली आहे. Good morning, good morning. आज आहे संडे, आता गरम पाणी पितोय हळद टाकून. आणि मग आता वाजले 7:30, एडिटिंगला बसणार. मग एडिटिंग झाली की आंघोळ करून मग पुढचं दिनचर्या. मम्मी पण उठली. Good morning. 4 दिवस पाऊस सांगितलाय, जुलैचा पाऊस ऑगस्टमध्ये काढणार आहे आता. पण प्रणिता पण उठली आहे. Good morning. आणि आज आता पहिले इडल्या लागतात, मग डोसे. हे बघा.
म्हणजे डोशाच्या पिठात थोडं पाणी टाकावं लागतं ना, तर पहिले इडल्या लावा.
किती एक पूर्ण ते क्रेट किती लागतात?
20.
दिवसभर पुरतात ना?
नाही, आपण ते समोर पण देतो ना, म्हणून मी जास्त लावतो. पण आपला सांबार.
आणि एक कुकरमध्ये काय सांबार, आणि ही गेली इडली कुकरमध्ये. आजचा संडे नाश्ता बघा, डोसे आणि चटणी. हे खाऊन घेतो, मग आंघोळ करून प्रोजेक्टच्या कामाला बसायचं आहे. व्हिडिओ एडिट करून झालाय माझा. आज बघा टाइम किती आहे, 8:30च्या आधीच माझा व्हिडिओ एडिट करून रेडी आहे. क्या बात आहे. हे खातो तर मी व्हिडिओ पोस्ट 12लाच करणार आहे. मजा येते. चल हे संपवतो, मग भेटतो तुम्हाला.
नंतर जे ट्विस्ट क्रिएट केले ते इतके लाघवी होते. ट्विस्ट हे जनरली शॉकिंग असतात, पण आज फार लाघवी ट्विस्ट होता आणि तो फार रंजक पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मांडला.
फुल ऑन योगा मोड ऑन आहे पप्पांचा.
शिवा, कमाल कमाल.
872. क्या बात आहे.
आडव्या पट्ट्याचा
तो फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि मी आता बसणार आहे प्रोजेक्ट वर्कला. Ovi बघा, Ovi रेडी झाली. Ovi चालली कुठे? शाळेत कराटे कॉम्पिटिशन बघायला. हा बघायला चालली आहे. आणि मी आता बसणार प्रोजेक्टला. चलो. सो प्रणिता आणि Ovi आता गेलेले आहेत शाळेत कराटेचा प्रोग्राम अटेंड करायला आणि मी आता बसतोय हे प्रोजेक्ट करायला. हा प्रोजेक्ट संपवायचा आहे लवकर, कारण जेवढं लेट करणार तेवढा आम्हाला त्रास. त्यामुळे आधीच रेडी करून ठेवायचं आहे. आता पहिले हे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. अजून 4 पेज राहिले. हे बघा, मोठे मोठे कट करायला सोपे असतात, असे बारके बारके कट करायला खूप कठीण असतं.
मजा येते कारण मला शाळेतले दिवस परत अनुभवायला मिळत आहेत ऑब्व्हियसली, पण कंटाळा पण येतोय. असं पहिले एवढं कठीण प्रोजेक्ट नसायचे, सोपे असायचे. तर बोलता बोलता करत नाही, नाहीतर हात कापेल. चला आधी लक्ष देतो इकडे. ओके, मी कटिंग करतच होतो, क्रेडिट घेणार होतो मी पूर्ण, पण बघा कोण आलंय माझ्या क्रेडिट घ्यायला.
हेल्प नको आहे का? हेल्प नको आहे?
हेल्प पाहिजे ना, मी कुठे काय बोलतोय?
क्रेडिटचं काय त्याच्यात?
<laughs> हे कालपासून करतोय आम्ही. हॅलो,
काल ती होती ना, आज ती नाही आहे म्हणून मी आली.
जेवढे जास्ती हात लागले तेवढ्या जास्ती मदत पटापट होत.
पटापट होणार काम.
ते माहिती आहे मला. तुम्हाला सोपेवाले देऊ का मम्मी कट करायला? सोपेवाले देऊ का?
मी असं कट करून देते, तू कट मार.
हे म्हणजे डबल कामच झालं, हे डबल कामच झालं.
मग मग तू बोलतोस.
सध्या मम्मी आणि माझी चढावड चालू आहे, चढाओढ चालू आहे. मी बघा हे माझं कट केलंय आणि हे मम्मीचं. थांबा, कोण चांगलं कापतंय सांगा. बघा माझं, बघा हे माझं बघा. मम्मी काय वाकड तिकडे ची. आणि ते आमच्या वेळी तर हे सगळं हाताने बनवा हे ते तेवढं नव्हतं जास्ती, पण यावेळी मी काय केलंय मी सांगणार आहे. ॲक्च्युली हे सगळे जे प्रिंटआउट दिसत आहेत ह्याची आयडिया मी ChatGPT घेतली आणि त्याला सांगितलं की मला असा असा प्रोजेक्ट बनवायचा आहे, मला अशी अशी इमेज दे. त्यांनी सगळ्या टाईपचे इमेज काढून दिले एका पेजमध्येच, आणि मग ते मी प्रिंटआउट काढून आणले, ते कटआउट करायला बसलो. नाही तर हेच माझ्या वेळेस जर मी करायला गेलो असतो तर काय बनवू, अर्धा तास विचार करायला लागला असता आणि सगळं अर्धा काय 1-2 दिवस. तर त्यांनी सगळं आता फक्त बनवून दिलंय, मला फक्त ते असेंबल करून चिटकवायचं आहे. तर असा उपयोग आहे आजच्या जगामध्ये AIचा किंवा ChatGPTचा. सो नशिबाने ही पिढी ज्यांना हे सगळं आता असं आयतं मिळतंय. आता आमच्या वेळी तर खरी मेहनत होती. ठीक आहे. आणि मी तर हे पण बघितलंय की कुठे कुठे तर काही पालक बाहेरच प्रोजेक्ट करायला देऊन टाकतात. म्हणजे असे लिटरली लोक आहेत जी प्रोजेक्ट करून देतात भरमसाठ पैसे घेऊन. आता हे माझं स्वस्तात काम होतंय म्हणून, नाही तर कोण 2000 देतील, 3000 देतील कॉम्पिटिशनसाठी काही. ठीक आहे, पण मजा घेतली पाहिजे असं मला वाटतं. शाळेतले दिवस आठवतात आणि जुन्या आठवणी ताज्या होतात आणि तुमच्या मुलाबरोबर तेवढा टाइम स्पेंड करायला पण तुम्हाला मजा येते असं त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये. रेडीमेड करून आणलं तर कसं होईल ना. चालेल, चला, खूप ज्ञान दिलं, आता मी परत बॅक टू वर्क. मम्मी काय म्हणते, मम्मीचं काय म्हणते, काय म्हणते
म्हणलं
ते मम्मी बोललं तेच ना. मम मम डिट्टो मम बोलली मम्मी.
डिट्टो.
सो हा फायनल पीस होता कट करायचा, कट करून झालेला आहे. एवढे पीस कट करून झालेत. आता हे सगळे या कार्डबोर्डवर ठेवून ठेवून आता त्याचे पीस कट करायचे आहेत, म्हणजे ते चिटकवायला सोपे होणार.
बुक स्टोअरमधून घेतला असता तर लई महाग पडला असता. किराणा स्टोअरमधूनच आणलाय, भंगार नाही. सो आता पहिला माझी आयडिया दाखवतो मी काय बोलतोय. तर चांगला पीस बघायचा असा, त्याच्यावर हे ठेवणार असं, आणि हा आता पेन्सिलने मार्क करून तेवढा स्क्वेअर कट करून ठेवून देणार, आहे की नाही. सो हळूहळू आमचा प्रोजेक्ट काय बोलतात अवतारतोय, काय होतंय तयार होतोय, अवतारतोय, जाम मोठा शब्द मारला. सो हळूहळू आमचा प्रोजेक्ट बघा रेडी होतोय. हे बघा बिल्डिंग आणि हे बघा स्कूल ऑलमोस्ट रेडी आहे. मम्मीने कट करायला आणि ग्लू करायला मदत केली आहे. Thank you mummy, thank you mummy. Mummy हसते कशाला, मम्मी मम्मी कशाला हसते, <laughs> टॉड मारते.
क्रेडिट तुला नको आहे सगळं.
अरे मग तुमच्या मदतीशिवाय होणार होतं का? कटिंग प्रणिताने केली, तुम्ही मदत केली, फॅमिली वर्क आहे. ओवी बोलू शकते शाळेत की आपण स्कूल प्रोजेक्ट ऍक्च्युली फॅमिलीने बनव. अरे अरे नाही रे नाही, टॉन मारेंगे मम्मी. अरे मम्मी टॉन नाही मारेगी तो कोण मारेगे. चला पण बरं वाटतं, मजा येते मला, मजा यायला लागली फॉर सम रिझन प्रोजेक्ट करायला. तर ओवीने काय सांगेल की नाही माहीत नाही शाळेत, हमारे फॅमिलीने बनाय, कारण आता सगळ्यांचं ट्रेंडच असं झालं ना, सगळे बाहेरून बनवणार, कोणाला विश्वास नाही. चला ठीक आहे. सो हे बघा, मी बोला ना ते कटआउट्स मी ChatGPTवरून असे काढले त्याला प्रॉम्प्ट देऊन की ते फक्त मला त्याला तो शब्द आता मला आठवत नाही, हा मी शब्द तो सांगतो तुम्हाला. हां, सो मी तो शब्द कठीण आहे तो ChatGPTने दिलाय. सो जेव्हा मी तो प्रॉम्प्ट टाकला तर त्यांनी मला ते, मी त्याला माझी रिक्वायरमेंट सांगितली की मला असा फ्रंट फेसिंग प्रोजेक्ट पाहिजे. तर हे असे कटआउट्स आले त्याच्यात, जे मी कार्डबोर्डवर चिटकून तसेच फोल्ड केले बघा, आणि मग खाली चिटकून टाकले. त्याला म्हणतात रॅप फसाद. फसादच बोलली ना ते, हां रॅप फसाद. स्पेलिंग आहे FACADE. So त्याच्यामुळे हे असं आलंय, इझी टू असेंबल आणि इझी टू कट, फक्त लावून चिटकवायचं आहे. आता मग ते कसं दिसणार दाखवतो हे बघा, हे असं सोपं होऊन गेलंय. पसारा किती झालाय पण बघा, बापरे. आहे ओवी, ओवी बघ, ग्लू त्या दिवशी आणला आम्ही.
ग्लू एवढं मोठं कुठून आणलं?
काय केलं, काय शिकलं, काय बघितलं?
पहिले 2 तास तर इतकं दमवतात, इतकं दमवतात की पोरांना उभं पण राहतात, नंतर फाईटला घेतात. म्हणजे तेव्हा कळतं की कोणाची कॅपॅसिटी किती चांगली आहे.
जा फ्रेश होऊन कपडे बदला, चला.
हे स्कूलला घेऊन जाऊ.
दे
ए काम कर, जा फ्रेश व्हा, कपडे बदला आणि इकडे कामाला या, कामाला या इथं काय, लवकर जा, चाल लवकर, प्रोजेक्ट तुमचा आणि पळ लवकर.
ह्याला बन खावा.
तो हा आता एवढा प्रोजेक्ट रेडी झालाय, पण आता कंबर पाडी झाली आहे. सो थोडा एक ब्रेक घेतोय. त्याच्याबरोबर हा पसारा बघा किती झालाय. तो आता जरा बाहेर जातो आणि जरा सामान आणायचं आहे ते घेऊन येतो. एक ब्लॅक पेपर लागणार आहे अजून हा बघा रस्त्यासाठी, तो घेऊन येतो. चला.
कंबर खरंच दुखायला लागली. हॅट्स ऑफ त्या सगळ्या पालकांना जे खरंच एवढे एफर्ट्स घेतात त्यांच्या मुलांच्या प्रोजेक्ट आणि अभ्यासामध्ये. खाऊ नाही खरंच, पण ठीक आहे, आपण नाही करणार तर कोण करणार ना. पण माझं असं मत आहे, तुम्ही तुमच्या मुलांना पण इन्व्हॉल्व केलं पाहिजे अशा सगळ्या कामात, कारण त्यांना हे सगळं असं आयतं मिळत गेलं ना, त्यांना त्याची किंमत राहत नाही. तर त्यांना पण थोडं कामाला लावायचं, जसं मी काल ओवीला लावलेलं, आज पण लावणार आहे. आज तिचं होमवर्क चालू आहे म्हणून, पण असं करावं. नाही तर मग तुम्हाला पण असं वाटणार, अरे बापरे मी एवढं केलं आणि ह्याला काही किंमत नाही आणि ह्यावने त्यावने ऐसा ना वैसा, सो लावायचं, कळलं. चला भरायला एकदम राईट टाइमवर आलो मी. किती गर्दी आहे बघा. भरून झालं, भरपूर लाईन होती. आता ब्लॅक पेपर घेऊया. फायनली मी घरी पोहोचलोय आणि आता प्रोजेक्टच्या कामाला बसायच्या आधी मी आता थोडं जेवून घेतो, नाही आता हालत खराब होईल अजून. ओव्हर ऍक्टिंग दोघं झोपले, दाखवत नाही अजून. दोघं पण झाले बाप्पा.
व्हेज कुर्मा, साऊथ इंडियन स्टाईलची भाजी आहे.
साऊथ इंडियन स्टाईलची भाजी आणि हे काय
हे सांबार आहे, सकाळी केला होता तो.
सांबार. सांबार सकाळी मी सांबार नाही खाल्लाय.
हा, तुम्ही लवकर नाश्ता केला ना, तो तयार होता तो सांबार. तो एक 15 मिनटं लागतील.
किती वेळ लागला अजून?
हे इकडे शिजत ठेवलं की डोसे काढते मी.
चालेल चला. फायनली आता जेवायला बसतोय. माझे फेवरेट पापड आलेले आहेत आणि तुम्ही नाही खायचं पापड, पापड खायचं नसतं लहान मुलांनी.
माझे पण फेवरेट.
अरे जवळ बस, मी पुढे आलो.
आणि
अरे यार, मला पण खायचं यार.
नाही येणार हो.
कुर्मा भाजी, इडली, सांबार.
Kurma itself means bhaji, so it's not kurma bhaji.
Okay okay okay. आणि ही चटणी, चटणी पाहिजे बाबा तुम्हाला थोडी? हो थोडी मला पण पाहिजे. आहेच केवढी ती, असं ते संपवायचीच आहे, थोडीशी घ्या, थोडीशी
मला तीन पापड हवे.
काय बोलत घे, हाताला चमचा
बस.
मम्मी, खाली पापड.
नाही. हा, जा. भाताला चमचा नाही आणला.
केवढी ठेवली. हॅलो हॅलो, दिसतोय का मी तुम्हाला?
हो.
हा, सो जेवण झालंय. थांबा, नाही दिसत आहे, हा इकडे दिसतोय. जेवण झालं आमचं आणि जेवण अंगावर आलं. मग प्रोजेक्ट असो का जगबुडी असो, दुपारचं झोपायचं ते.
हा, तर तुम्ही मी पण आता दाखवलं एवढा प्रोजेक्ट, माझा पण दाखव ना, मी थोडं करते एवढं ते.
अरे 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 हो, ही बाई, ही बसली. सो कंटिन्यू प्रणिता करते थोडासा.
थोडंसं तुम्ही केलंय, बाकीचं मी करते.
चला आता बाकीचं प्रोजेक्ट कंटिन्यू संध्याकाळी करायचा.
आणि मी जायच्या आधी ना सगळं कटिंग करून गेली होती, तुला लाडा देऊ नका जास्त.
प्रणिता करते पूर्ण प्रोजेक्ट.
हा हो, बरोबर बरोबर, thank you.
चला होई झोपायला. Good evening. आता वाजलेले आहेत 5:15. आता बसणार राऊंड 2ला. त्याआधी ब्लॅक कॉफी पिऊन घेतो, म्हणजे जरा एनर्जी मिळेल. चलो. हां, आता हे सगळं परत पसारा होणार ना.
कोणतं राऊंड टू?
हां, आता पहिले
तू मला नाही मदत करायला देते.
तुम्ही बाहेर होते ना, आता तुम्ही आलेत ना, मग आता सांगणार काय करायचं.
काय करायचं?
पहिले तोंड धुवून आता जा, फ्रेश पाहिजे.
लर्न करायचंय तेच मला माहिती आहे.
लाईट लाव. काय अरे मग ते पण पार्ट आहे ना त्याचा प्रोजेक्टचा,
पण ह्याच्यात काय करायचं? लर्न करायचं ना, ह्याच्यात काय करायचं?
ते दाखवणार मी पहिले. तू तशी हुशार आहे, तुम्हाला बरोबर कळलं. पंखा नको.
का वाचत नाही एवढ्या वेळपासून तुम्ही?
एक एक से भले दो.
दो दो से भले तीन, एक जगह जब जमा हो तीनों, अमर अकबर अँथोनी. तो हे बघा, हे सगळे छोटे पण 3D model ready झालेत. आता मेन प्लॉटिंग, त्याचं प्लॉटिंग करायचं आहे. सो आता हे सगळं बाजूला करून आम्ही पहिले पेपरवर बघणार की कसं होऊ शकतो. तो फायनली आता सगळं कटिंग झालेलं आहे. हे आम्ही आजच चिटकून घेतलं रोड आणि चिटकवून घेतलं रोड आणि झेब्रा क्रॉसिंग आणि ग्रास.
गाडी.
बाकी आम्ही इकडे असे मार्किंग करून ठेवलेत बघा, स्कूल, स्कूल टू हे असं प्लॅन करून ठेवले, हॉस्पिटल, एच फॉर हॉस्पिटल. हे आम्ही चिटकवणार आहे गुरुवारी.
तीन माणसं लागली एवढं करायला आतापर्यंत.
किती वाजले बघा आता,
तीन माणसं, 2 दिवस.
3 माणसं
2 दिवस.
2 दिवस.
2 दिवस. पण आता वाजलेत किती?
8:45.
8:45. अजून आता मला एक फायनल काम करायचं आहे आजच्या दिवसाचं.
भूक लागते मला.
फेन्स बनवायचे आहेत. फेन्सवर मग ते
पण फेन्स चिकटवून आता फायदा नाहीये.
फेन्सवर स्लोगन बनवायचे. हा बघा, ते दाखवतो AQIचा. हे बघा, हा AQIचा असा बिलबोर्ड बनवलाय. फायनली कटिंग झालेली आहे पूर्ण. आता फक्त असेंबल करायचं आहे, जे की करणार आहे गुरुवारी. आणि मी असा पोझिशनमध्ये काय आहे, कारण माझी पाठ साफ गेलेली आहे. आणि आता वाजलेत किती दाखवतो बघा, वाजलेत 11. आणि आता
थांबा, झोपू नका, हळद दूध आणते मी.
हळद दूध
ते तेलाची बॉटल ठेवून द्या, सगळं आवरत नाही मुलगी बाबा
पिऊन झोपी आई बाई. ही पोरगी काय कामाची नाही रे काय. फायनली आजच्या दिवसाचा शेवट, हळदीचं दूध,
हळद दूध, हळदीचं दूध नाही ते हळद दूध, हळद दूध, नॉट हळदीचं दूध, हळद दूध.
हळद दूध सुंठी, काय काय ते ते एवढं हुशारी होती तर प्रोजेक्ट करायचा ना पूर्ण.
तर तुम्ही मदतीला बोलवलंच नाही मला.
शाणी कुठची, गप्प. सुंठी टाकून आणि काय जायफळ टाकून, सॉरी
जायफळ माझं शुंठी टाकून आहे.
जायफळ. कॉपी करायला जाते मला सगळ्यात. काडीची मात्र मदत नाही,
काय
काडी मात्र मदत नाही म्हटलं,
मदत म्हणजे काय?
मदत असो. पण दिवसाची सुरुवात प्रोजेक्टची एनर्जेटिक होती. दिवस संपता संपता फुल एनर्जी ड्रेन झालेली आहे. नशीब समजा तुम्ही. पण I hope तुम्ही एन्जॉय केला असेल हा व्हिडिओ. आणि मग काय, आणि मग काय पुढे काय, अजून दिवस चालू ठेवायचा नाही, संपवायचा आहे व्हिडिओ.
काय
बोला बोला.
<laughs> तुम्ही बोला ना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळं मराठी. तोपर्यंत मी आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.